आज आपण गावाकडल्या पद्धतीने पनीर काळ्या मसाल्याचं बनवणार आहोत. त्यासाठी मी पनीर घरी बनवून स्वच्छ धुवून आणि तुकडे करून घेतलेले आहेत. कांदा मी गॅसवर भाजून घेतलेला आहे. पुदिना, कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत, लसूण, अद्रक, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, थोडीशी हरभऱ्याची डाळ, काळा मसाला, मटण मसाला, हळद, बारीक मीठ घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तवा गरम झाला आहे, खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे. थोडंसंच तेल टाकायचं, असं हलवत राहायचं छान. खोबरं असं छान भाजायचं, मग भाजी पण छान लागते. गुलाबी कलर झाला पाहिजे आणि खोबऱ्याचा. असं हलवत राहायचं त्याला, मग ते कारण जळत नाही, दोन्हीकडं पण भाजलं जातं. छान कलर आलेला आहे, हे काढून घेऊया. याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची, थोडंसंच तेल टाकायचं. ही पण आता कलर याचा बदललेला, ही काढून घ्यायची. हा कांदा पण याच्यामध्ये असा टाकायचा, थोडंसं तेल टाकायचं, तो पण छान परतून घ्यायचा असा. कांदा काढून घ्यायचा, कोथिंबीर टाकायची. तवा हा तेलकट आहे, त्याच्यामुळं तेल टाकायचं नाही. ती पण आता काढून घ्यायची. हे सगळं आहे ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. पुदिना, कढीपत्ता, अद्रक, लसूण हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. बारीक वाटून घेतलेलं आहे आपण. याच्यात पनीर तळून घ्यायचं. लोखंडाचीच कढई शक्यतो तळण्यासाठी वापरायची, पनीर खाली चिकटलं जात नाही.
असं करून सगळं पनीर तळून घ्यायचं. जास्त पण नाही तळायचं, थोडं थोडं तळायचं. हे आता काढून घेऊया पनीर. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. हा वाटलेला मसाला याच्यातच टाकून घ्यायचा. असं छान असं हलवत राहायचं. मसाला असा छान परतून द्यायचा. याच्यामध्ये हळद टाकून घेतली. घरचा काळा मसाला 2 चमचे टाकला आहे आणि मटण मसाला 1 चमचा. गॅस कमी केलेला आहे. कढीपत्ता ते आपण वाटून घेतलेला आहे, त्याच्यामुळे याच्यात नाही टाकायचा. याला ह्या मसाल्याला तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचा. याच्यामध्ये मीठ पण असं परत टाकून घ्यायचं. परत हलवायचं. याला तेल सुटू राहिलेलं आहे आता पहा. कलर पण छान आला आहे, म्हणजे छान परतलेलं आहे. त्याच्यात थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं, मग ह्या गुठळ्या राहत नाहीत या मसाल्याच्या. मिक्सरचं भांडं याच्यातच धुवून टाकायचं. भाजी तुम्हाला ही जास्त पातळ लागत असेल तर पाणी टाकू शकता आणि घट्ट लागत असेल तर कमी पण टाका. आता याला उकळी येऊन द्यायची. हे उकळलेलं आहे, याच्यात पनीरचे तुकडे टाकून घ्यायचे. परत याला 2 मिनिटासाठी उकळायला ठेवायचं, पण हे आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया. आपण या काळ्या मसाल्याबरोबर बाजरीची भाकरी बनवणार आहोत. थोडंसं पीठ घ्यायचं, थोडंसंच मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकून असं मळून घ्यायचं. मस्त पातळ भाकर करायची त्याच्याबरोबर. बाजरीची भाकरी खूप खरपूस लागते. मग असं पीठ मळू मळू घ्यायचं.
याच्यामध्ये पीठ टाकायचं थोडंसं, याला पीठ घ्यायचं हाताला आणि असं भाकरी थापून घ्यायची आणि पांढरे तीळ याच्यावर टाकून घ्यायचे असे. अशी सारखी भाकरी थापवायची. आपली भाकरी थापून झालेली आहे. तवा गरम झालेला आहे, याच्यावर अशी भाकरी टाकून घ्यायची. वरतून याला असं पाणी लावून घ्यायचं. याला वरतून परत तीळ लावून घ्यायची अशी. हा छान भाजलेली भाकरी. आता तवा उतरून घ्यायचा आणि याच्यावर भाकरी टाकायची. अशी फिरून घ्यायची, छान भाजली जाते आणि टम फुगते. पहा आपली भाकरी पण तयार झालेली आहे. पहा तोपर्यंत याला उकळी पण छान आलेली आहे. आपल्या काळ्या मसाल्याची पनीरची भाजी आणि बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. आपल्या काळ्या मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू आणि पनीरची काळ्या मसाल्याची भाजी तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.